ओके.
नमस्कार, सुर मी सूरज राऊत, देहात कंपनीचा प्रतिनिधी. हे आपलं देहात कंपनीचं डी डब्ल्यू एस पाचशे पंचावन्न हे वाण आहे, व्हरायटी आहे, जे की अं, आपण ह्याच्यामध्ये ह्याला याचं उत्पादन एकरी उत्पादन अं, वीस ते बावीस क्विंटल आहे. तुम्हाला एकरी एक एकरासाठी चाळीस किलो बी लागते. तुम्हाला जर अं, तुम्ही ब्रॉडकास्टिंग म्हणजे इस्कटायचं असेल तर तुम्हाला तुम्हाला सोविंग करायचं असेल तर तुम्ही तीस ते पस्तीस किलो तुम्हाला बियाणं लागेल. अं, आपलं वीस किलोचं पॅकेट चौदाशे रुपयाला येतं, चौदाशे रुपयेपर्यंत एक अं, एक वीस किलोचं पॅकेट आपलं चौदाशे रुपयेपर्यंत येतं आहे.
पॉज केला.
चौदाशे रुपयाला बॅग येते आपली. आणि तुम्हाला कमी पाण्यामध्ये येणार आहे, कमी पाणी कमी असेल तरी पण येतं गहू हे. आणि तुम्हाला खाण्यासाठी पण अं, एक नंबर आहे क्वालिटी आणि उत्पादनासाठी पण, अशा दोन्ही प्रकारे ह्याचा उपयोग आहे तुम्हाला. आणि त्यानंतर अं, याचं अजून सांगायचं म्हटलं तर हे शंभर ते एकशे दहा दिवसामध्ये तुम्हाला हार्वेस्टिंग होतं याचं. आणि त्याचबरोबर आपण ह्या डी डब्ल्यू एस पाचशे पंचावन्न सोबत आपण इन्शुरन्स पण देतो शेतकऱ्यांना. इन्शुरन्स, जर नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचं काही नुकसान झालं तर तुम्हाला नुकसान भरपाई येते त्या पिकाची कंपनी थ्रू.